विधानसभा निवडणुकीला आता एकच दिवस शिल्लक राहिलाय सर्वच उमेदवार प्रचारात व्यस्त आहेत आमदार महेंद्र थोरवे यांना दिवसेंदिवस पाठिंबा वाढत असून रोज मोठ्या प्रमाणावर पक्ष देखील सुरू आहेत अशातच आता मनसेला मोठ्या प्रमाणावर खिंडार पडलंय मनसेच्या महिला जिल्हाध्यक्षा सपना राऊत महिला जिल्हा सचिव आकांक्षा शर्मा यांच्यासह माजी तालुका प्रमुख योगिता शृंगारपुरे उपतालुका अध्यक्ष रंजना वाघ यांनी आपल्या शेकडो महिला कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय त्यामुळे मनसेला मोठा धक्का बसलाय त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांची मात्र ताकद वाढली आहे नुकतंच मनसेचे तालुका प्रमुख महेंद्र निगुडकर यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलाय त्यानंतर आता महिला जिल्हाध्यक्ष सपना राऊत महिला जिल्हा सचिव आकांक्षा शर्मा तसेच योगीदास शृंगारपुरे व रंजना वाघ यांनी मनसेची साथ सोडल्याने मनसेला मोठे खिंडार पडले आहे दरम्यान यावेळी बोलताना यांनी अंतर्गत वादावर भाष्य केले तसेच जिल्हाध्यक्षांवर जोरदार हल्लाबोल केला महेंद्र थोरवे यांना आम्ही पुन्हा आमदार करण्यासाठी मोठी मेहनत घेऊ असं देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवलं महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच मी गेले अठरा वर्ष काम करते म्हणजे पक्ष स्थापनेपासून शिवतर शिवतीर्थावरची पहिली सभा ते आजपर्यंत आम्ही कार्यरत आहोत अगदी प्रामाणिकपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावरती जबाबदारी आली सहा वर्ष असंच काम केलं नेटानी त्याच्यानंतर सन्मान्य राजसाहेबांनी माझ्या कामाचं एक फळ म्हणून मला ह्या पदाची जबाबदारी दिली त्याच्यामध्ये माझ्याकडे मध्य रायगडची जबाबदारी आली मध्य रायगडमधले तीन मतदारसंघ माझ्याकडे येतात खासदारकीचे सहा तालुके आहेत त्याच्यामध्ये काम करत असताना काही अडचणी येत होत्या काही विषय होते की काही विषय असे आहेत की न सांगण्यासारखे आहेत सन्मान्य राजसाहेबांबद्दल आजही आदर आहे नेहमी राहील त्यांचे विचार त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही मनसेमध्ये आलो होतो आणि साहेबांवरती विश्वास होता पण काही कारणं असतात की कधी कधीकधी खूप प्रेम असतं एखाद्या व्यक्तीबद्दल ते म्हणजे सन्मान्य राजसाहेब ठाकरे पण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये मला नाव घेऊन मोठं करायचं नाही आहे पण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष आहेत आमचे मध्य रायगडचे त्या जिल्हाध्यक्षांनी महिलांना फक्त आणि फक्त वेठीवच आणायचं काम केलं होतं म्हणजे ते कशासाठी ते मला माहीत नाही आहे जनतेला चांगलं माहिती आहे कशासाठी बऱ्याच गोष्टी आहेत तेवीस तारखेनंतर त्या नक्की बोलणार आणि अगदी पुराव्यासकट सकट बोलणार त्याचं रीत सर सन्मान्य राजसाहेबांकडे सुद्धा होईल लेखी स्वरूपात आमच्या व्यथा आहेत आणि त्या व्यथा ऐकणारं कोण नव्हतं वेळोवेळी वरिष्ठांच्या कानावरती नेत्यांच्या कानावरती घातलं होतं आम्ही पण त्याच्यावरती कोणी लक्ष दिलं नाही फक्त ॲडजस्ट करा म्हणून सांगितलं गेलं होतं पण तसं म्हणायला गेलं तर आम्ही स्वाभिमानी महिला आहोत स्वाभिमान गहाण ठेवून कुठे काम करायचं नाही आमचे दादा सन्माननीय महेंद्रदादा हे या इलेक्शनला धनुष्यवाण हातात घेऊन उभे आहेत आम्हाला त्यांच्या कार्यावरती पूर्ण विश्वास आहे गेले पाच वर्षापासनं तरी मी पाहते की ह्या मतदारसंघामध्ये खूप जोमानी कामं चालू आहेत बरीच विकास कामं आली स्वच्छतेची कामं असतील नदीचं कामं असतील ह्या पावन नगरीमध्ये कर्जतच्या विठ्ठलाची भूमी म्हणून ओळखली जाते सगळे विठ्ठल भक्त या विठ्ठल भूमीमध्ये आज विठ्ठलाच्या एवढ्या मोठ्या मूर्तीची निर्मिती झाली ते आमचे लाडके महेंद्रदादा यांच्यामुळे त्यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे आख्या कर्जतकरांना माहिती आहे खालापूरकरांना माहिती आहे पण एक मनामध्ये एक संकोच होता किंवा एक म्हणतो की शंका होती की काय करावं म्हणजे त्या शंकेचं उत्तर मिळत नव्हतं म्हणून आम्ही आत्ता दोन दिवसापूर्वी निर्णय घेतला काही गोष्टी आहेत त्या नक्कीच महेंद्रदादांच्या कानावरती घालून आम्ही तेवीस तारखेनंतर नक्की बोलणार ह्याच्यामधून काही गोष्टी न बोलण्यासारख्या आहेत त्या गोष्टी राजसाहेबांपर्यंत पोचवतीलच येत्या काही दिवसांमध्ये तसेच आमचे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से। ते सुद्धा खूप कंटाळलेले आहेत त्यांचीसुद्धा कंप काही कंप्लेंट्स आहेत व्यथा आहेत त्यांनाही कोणी समजून घेणार पाहिजे आत्ता जो आम्ही प्रवेश केला आहे तो मी म्हणेन पन्नास शंभरच्या संख्येने जरी केलेला असला तर उद्या अजून संपूर्ण रायगड जिल्हा आहे आम आम्ही आत्ता काही दिवसांपूर्वी खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी आम्ही जिल्हाध्यक्ष मी स्वत आमच्या जिल्हा सचिव आकांक्षाताई आमच्या तालुकाध्यक्ष आणि आमच्या काही शहराध्यक्ष आणि काही उपजिल्हाध्यक्ष त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही राजीनामे दिले होते त्याच्यानंतर आम्ही सक्रिय होतो आमच्या कामांमध्ये हो पण आम्ही पक्षाच्या कुठल्याही गोष्टीमध्ये हो दे सहभाग देत नव्हतो हो पक्षाच्या म्हणजे काय की फक्त बैठका असतील त्याच्यावेळी बाकी पक्षाची कामं आमची चालू होती पण कुठेतरी काहीतरी महिलांचा स्वाभिमान जेव्हा दुखवला जातो त्यावेळी निर्णय घ्यावा लागतो तो निर्णय आम्ही महेंद्रदाच्या रूपामध्ये आज घेतलेला आहे आणि आज तुमच्या कर्जतकरांच्या समवेत आम्ही सर्व महिला आणि आमचे काही पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समवेत आम्ही आज रीतसर पक्षप्रवेश केलेला आहे पक्षप्रवेश करताना जितका आनंद होतोय तितकं दुःख आहे आमच्या भगिनी आहेत आमच्या कार्यकर्ते आहेत की ज्या पक्षस्थापने बसून आपली मुळं बाळं घरी एकटी ठेवून पक्षाचं काम जोमानी करत होत्या ते एक दुःख आहे आणि ते एक खंत आहे पण ती खंत मनात बाळगून आयुष्य काही संपत नसतं पुढे आम्हाला दोमानी काम करायचं आहे आम्हाला या कर्जतकारांसाठी काम करायचं आहे खूप इच्छा आहे खूप काही करायची इच्छा आहे कित्येक रोजगार नसलेल्या महिला आहेत की ज्यांना आजही काहीतरी रोजगार उपलब्ध देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील महेंद्रदादांच्या संपर्कात राहून आज त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की महिलांच्या प्रत्येक गरजांकडे माझं लक्ष राहील तसं माझं बोलणं झालं आहे त्यांच्याशी खूप काही महिलांचे विषय आहेत त्या संदर्भात बोलणं झालं होतं आम्हाला बाकी काही नको आहे आम्हाला फक्त महिलांचा आत्मविश्वास कुठे गमावणार नाही ह्याची फक्त आम्हाला खात्री हवी आहे आणि आम्हाला खात्री आहे की महेंद्रदादा ते नक्की करतील आणि आमच्या या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही हे आम्ही खूप कमी केलं आहे रायगडमध्ये येत्या तेवीस तारखेनंतर बरेचसे महिलांचे पक्षप्रवेश आमच्या सचिव आहेत आमच्या प्रत्येक तालुक्यातल्या तालुकाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष आहेत यांच्या माध्यमातून होत राहतील जोपर्यंत महिला कार्यरत आहेत तोपर्यंत शेवटपर्यंत आम्ही ही कार्यकारिणी आमची थांबवणार नाही होत आमची आज म्हणतो आमच्या कामांची आणि आमच्या येत्या पुढच्या स्वप्नांची जबाबदारी महेंद्रदादांच्या आम्ही हातात सुपूर्त केलेली आहे आणि आम्हाला मी पुन्हा एकदा सांगेन की आम्हाला खात्री आहे की दादा आम्ही भाड्याने आणलेली माणसं नाहीत मी शिवसेनेला आज शिवसेनेकडे न्यायरूपी शिवधनुष्य आलेला आहे त्या ध्य धनुष्याचं एक प्रतीक आणि एक गर्व बाळगून मनाशी आम्ही एक शपथ घेतो की या शिवधनुष्याला खाली पडून देणार नाही आणि इथून पुढे सन्मानाने मान प्रत्येक कार्यकर्त्याची आणि पदाधिकाऱ्याची ह्या पक्षात आल्यामुळे नेहमी ताटमाने उंचावेल अशी आम्ही कामं करून देऊ आणि अशी आम्ही सदैव कामं करू ही मी ग्वाही देते जय हिंद जय महाराष्ट्र आता प्रचारासाठी अवकाळी एकच दिवस उरलेला आहे कशाप्रकारे तुम्ही सक्रिय होणार आहेत आणि आमदार साहेबांना पुन्हा निवडून आणण्यासाठी प्रकारे मेहनत घेणार महेंद्र राना मी कालच बोललेली आहे दिवशी माझं बोलणं झालेलं आहे की आम्हाला फारशी मेहनत करायला लागणार नाही कारण आमच्या महिलांनी एक दिवसातच मतदारांची नावं काढलेली आहेत की जे आमचं स्वतःचं मतदान आहे जिथे आम्ही महिलांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत गेल्या अठरा वर्षे प्रत्येकाने आमच्या महिलांनी कामं वाटून घेतलेली आहेत आमच्या महिलांनी त्यांना अन्नाला लावलेलं ला आहे त्यांचं पोट भरण्याचं काम काही महिलांचं केलेलं आहे ती स्वतंत्र आमच्या हक्काची मतं आहेत कारण त्याच्यासाठी आम्ही आर्थिक खर्च आणि आमची अंग मेहनत तिथे आम्ही केलेली आहे त्याच्यामुळे ते मतदान हे फक्त आणि फक्त माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या त्यावेळीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळालेल्या स्वकष्टाची कमाई आहे आणि ती आधी तुम्ही आता म्हणालात की आता एकच दिवस उरलेला आहे मला माहीत आहे तो एकच दिवस उरलेला आहे पण एक, एक दिवसाच्या आधीच आमची ती संपूर्ण लिस्ट तयार आहे ती आम्ही उद्या सकाळी दादांच्या सुपूर्त करतो त्या संदर्भात बसतो आणि त्या मतांचा पूर्ण आढावा घेऊनच आम्ही ते बसणार आहोत आणि ते मतदान हे फिक्स असणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते नुसतं मतदान नाही आहे त्या मतदानानंतर तेवीस तारखेनंतर अजून आपण सगळा प्रवेश करणार आहोत आणि जल्लोषात प्रवेश करणार आहोत म्हणून ती शंका आमच्याविषयी नसावी मतदान आम्ही जे म्हणालेलो आहोत ते आमच्याकडून एकशे एक टक्का एक मिळणार आहे विरोधक देखील तयारी करतायत निवडणुकीसाठी आणि आपल्या पक्षाचे नेते मनसेचे नेते अपक्षांसोबत आहेत नक्कीच ते आम्हाला ठाऊक आहे पण समोरचे म्हणजे दादा आहेत महेंद्र दादा महेंद्रदाच्या अपोजिट जे उमेदवार आहेत आणि त्यांना पाठिंबा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इथल्या जिल्हाध्यक्षांनी आणला आहे पदाधिकाऱ्यांनी आणलेला आहे पण मी एक सांगेन समोरचे सुद्धा सन्माननीय उमेदवार सुज्ञ आहेत उमेदवारी घेत आहेत म्हणजे ते सुज्ञ आम्ही लहान समजतो सगळ्यांना की आम्हाला तो पल्ला अजून गाठायचा आहे पण समोरचा उमेदवार सुज्ञ आहे फक्त त्यांना एक कल्पना असायला पाहिजे की समोर जी दाखवली जातात माणसं ती खरंच भाडायची आहेत की कशी आहेत की जी हक्काची आहेत जसं आम्ही छाती ठोकून बोलतो की ही जे आम्ही आणलेली फळी आहे आणि इथून पुढे आणलेली जी फळी असणार आहे ती हक्काची असणार आहे त्याच्यामध्ये एक सुद्धा मत कुठे फुकट जाणार नाही किंवा विकला जाणार नाही पण हे आता फक्त त्यांच्यावर आहे की त्या ज्यांनी त्यांना पाठिंबा आणलेला आहे त्या पाठिंबा देणारा लोक ही नक्की आपल्या समोरून वार करत आहेत की पाठीवर वार करत आहेत समोरून वार करा पण पाठीमागून वार करू नये कदाचित ते तसे असू शकतात आम्ही असं बोलू शकत नाही पण ते सुद्धा त्यांनी त्याचा अभ्यास करावा असं मला वाटतं आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका